नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रतीक संतोष मोरे आहे आणि माझी जी बीज बँक आहे ते पंढरपूरच्या जवळ सोलापूर रोडला शेगाव दुमाला म्हणून ग्रामीण भाग आहे, तिथं माझी बीज बँक आहे. माझ्या बीज बँकेमध्ये मी जे संकलन केलेलं बियाणाचं ते आहे 350 व्हरायटीचं. त्याच्यामध्ये असे खास काही काही असे वैशिष्ट्यपूर्ण बियाणं आहे की ज्याच्यामध्ये जे रेअर आहे, जे आता कुठंच मिळत नाही, ते आपण दुर्मिळ वाण आपण जपल्याला वाढवतो जातं. त्यापैकीच एक आहे तो आहे लाल हादगा. आपण रेग्युलर जो बघतो तो पांढरा हादगा आपण बघतोच रेग्युलर, ज्याचं फुल पांढरं येतं, पण हा जो हादगा आहे तो लाल हादगा आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की आयुर्वेदिकदृष्ट्या खूप छान आहे हा. आणि आधीच्या काळी ह्याचं भाजी वगैरे करायचे आणि सर्दी खोकला पडसं हे जे होतं ते पूर्ण क्लिअर व्हायचं ह्याच्यामुळं. आणि आता जर म्हटलं तर आता हे दुर्मिळ वाण आहे की लुप्त झालेलं आहे, बियाणं मोडलेलं आहे शेतकरी बांधवांचं. तर जरी तुम्हाला जर ह्याचं बियाणं पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, येऊ शकता.
याचं उत्पन्न कसं आहे?
ह्याचं उत्पन्न जे आहे ते घरगुती आपण लावून छोटी परसबाग जरी केली तरी घरगुती तुमचे एक 8-10 लोक आरामशीर ते खाऊ शकतात त्याचं फुल. आणि एक असं वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती आहे की त्याचं म्हणजे त्याचं पान, फूल किंवा त्याचं जी शेंग आहे किंवा त्याची जी साल आहे किंवा त्याचं जे खोड आहे ते काही वेस्टेज जात नाही. आणि त्याच्यातनं आपण प्रत्येकाचं आयुर्वेदिक हे आणि प्रत्येकाची आपण भाजी किंवा जर शेंगाची भाजी करू शकतो, फुलाची भाजी करू शकतो, पानाचं सूप करून पिऊ शकतो. अशा पद्धतीने पूर्ण वैशिष्ट्यपूर्ण वाण आहे आणि आपण हे जपलं पाहिजे आणि वाढवलं पाहिजे ह्याचं वाण.